नमस्कार मित्रांनो, 28 तारखेला म्हणजेच येत्या 3 दिवसात तुमच्या खात्यामध्ये एकाच दिवशी एका क्लिकवर 6000 रुपये जमा होणार आहेत. हो मित्रांनो, 28 फेब्रुवारीला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्याच्या भारी गावातून PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते एकदाच 6000 रुपये वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचा प्रत्यक्ष पुरावा दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसेच चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना PM किसान योजनेतून 4 महिन्यांतून एकदा प्रत्येकी 2000 रुपयांची अर्थात वार्षिक 6000ची मदत करण्यात येते. त्यानुसार या योजनेचा 16वा हप्ता राज्यातील 87,96,000 शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातील भारी गावात बुधवारी दिनांक 28 फेब्रुवारी रोजी हा हप्ता दिला जाणार आहे आणि या हप्त्याच्या माध्यमातून 1943 कोटी 46 लाख रुपयांची मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना केली जाणार आहे. तसेच बघा, राज्याच्या नमो किसान योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे सुमारे 3800 कोटींचेही यावेळी वितरण होणार आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनातर्फे फेब्रुवारी 2019 पासून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अर्थात PM किसान योजना राबवली जात आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथे पहा, या योजनेचा डिसेंबर ते मार्च या कालावधीतील 16वा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवारी यवतमाळ जिल्ह्यातील भारी येथील समारंभात वितरित होणार आहे. तसेच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्यांचा एकत्रित लाभही पंतप्रधानांच्या हस्ते वितरित होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता, PM किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा एकत्रित हप्ता 28 फेब्रुवारीला दिला जाणार आहे. आणि मित्रांनो, त्या दिवशी कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात 6000 रुपये जमा होणार आहेत ते पहा. PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचा 1943 कोटी 46 लाख रुपयांचा लाभ राज्यातील भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत केलेल्या बँक खाती आधार संलग्न केलेल्या व eKYC पूर्ण केलेल्या एकूण 87,96,000 शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यात थेट 6000 रुपये जमा होणार आहेत. आणि मित्रांनो, 28 तारखेला हे तिन्ही हप्ते का दिले जाणार आहेत ते पहा. केंद्र सरकारने 28 फेब्रुवारी हा दिवस देशभर PM किसान उत्सव दिवस म्हणून साजरा करण्याचे निर्देश दिले आहेत. तर यामुळे मित्रांनो त्या दिवशी तिन्ही हप्ते वितरित केले जाणार आहेत. तर अशा प्रकारे येत्या 3 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता एकदाच वितरित केला जाणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.